हॅलो एव्हरीवन, Yashada fashion institute मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर लवकरच आपण कुर्ती कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत, पण त्याच्यासाठी आपल्याकडे अंगावरचं माप म्हणजे बॉडी मेजरमेंट आपल्याकडे करेक्ट असणं गरजेचं आहे. तेच कसं घ्यायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर कुर्तीसाठी लागणारं माप हे मी आता माझ्याच अंगावरून दाखवत आहे, तुम्ही दुसऱ्याचं सुद्धा सेम ह्याच पद्धतीने घेऊ शकता. तर इथं मी फुल शोल्डरचं माप घेत आहे. तर ह्या खांद्यापासून दुसऱ्या खांद्यापर्यंत आपल्याला टेप पकडायचा आहे आणि चेक करायचं आहे तुमचं फुल शोल्डर किती आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागच्या गळ्याची उंची घ्यायची आहे. गळ्याची उंचीसाठी पण तुम्हाला खांद्यावरती टेप ठेवायचा आहे आणि चेक करायचं आहे गळा तुम्हाला किती पाहिजे तो, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गळ्याची उंची घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला समोरच्या साईडनी आपल्याला पूर्ण कुर्तीची जी पूर्ण उंची आहे तर ती चेक करायची आपल्याला किती पाहिजे ते. तर त्याच्यासाठी पण आपल्याला खांद्याच्या सेंटरवरती असा टेप ठेवायचा आहे सरळ आणि स्ट्रेट आपल्याला पूर्ण चेस्ट कव्हर करून लोअर चेस्टपर्यंत टेप न्यायचा आहे असा, आणि मग नंतर खाली तिथून खाली स्ट्रेट टेप ठेवून आपल्याला चेक करायचं आहे की खाली आपल्याला उंची किती पाहिजे. तर कुर्तीची उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढी. आता त्याच्यानंतर ही जी कुर्ती आहे तर ती आपली कटवाली कुर्ती आहे. तर हा जो साईडचा कट आहे तर त्याची पण आपल्याला तो कट कुठं पाहिजे ते पण आपल्याला चेक करायचा असेल तर त्याच्यासाठी पण आपल्याला सेम शोल्डरवरती टेप धरायचा आहे असा आणि लोअर चेस्ट कव्हर करून स्ट्रेट आपल्याला चेक करायचं आहे आणि बघायचं आहे तुम्हाला जिथं कट आवडतो तर त्या ठिकाणी तुम्हाला कटची पण उंची घ्यायची आहे, म्हणजे त्याला स्कार्फ लेंथ पण म्हणतात. तर या अशा पद्धतीनं तुम्हाला त्याची कटची पण उंची ही चेक करायची आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला गळा, पुढचा जो गळा आहे तर तो सेम पाठीमागचा जसा घेतला आपण सेम त्याच पद्धतीने आपल्याला पुढच्या गळ्याची पण उंची ही चेक करायची आहे. तिथं स्टेप ठेवायचं आहे, लगेचच तुम्हाला खाली अपेक्स, शोल्डर ते अपेक्स. आता अपेक्स म्हणजेच आपल्या छातीचा जो सेंटर पॉईंट असतो तर तो आपला अपेक्स पॉईंट असतो, तर तो पॉईंट म्हणजे आपला अपेक्स पॉईंट, तर त्याचं पण आपल्याला माप घ्यायचं असतं. त्याचबरोबर आपल्याला अपेक्स टू अपेक्सचं पण माप पाहिजे असतं, म्हणजेच आपल्याला दोन्ही पॉईंटच्या मधलं अंतर किती आहे तर ते पण आपल्याला अशा पद्धतीनं मोजायचं आहे. म्हणजेच आपल्याला शोल्डर ते अपेक्स आणि अपेक्स टू अपेक्स अशी दोन मापं लागणार आहेत. आता त्याच्यानंतर आपल्याला छाती राऊंड म्हणजेच चेस्ट राऊंड, तर चेस्ट राऊंडसाठी आपल्याला असा टेप घ्यायचा आहे. पूर्ण पाठीमागून पुढून असा एकदम राऊंड शेपमध्ये आपल्याला हा टेप जो आहे तर तो व्यवस्थित घ्यायचा आहे. खालच्या साईडनं आपला जास्त खाली पण नाही गेला पाहिजे आणि जास्त वर पण नाही, एकदम ॲक्युरेट राऊंड शेपमध्ये आपल्याला छातीही मोजायची आहे. आणि त्याच्यानंतर कंबर घेर पण आपल्याला असाच मोजायचा आहे सेम याच पद्धतीने, फुल टाईट पण नाही घ्यायचा आणि जास्त लूज पण नाही पकडायचा टेप. त्याच्यानंतर आपल्याला हिप राऊंड चेक करायचं आहे, म्हणजेच आपल्याला आपलं हिप किती आहे तर ते चेक करायचं आहे. तर ते सुद्धा सेम त्याच पद्धतीनं राऊंडमध्ये आपल्याला व्यवस्थित असा टेप पकडायचा आहे आणि तिथं तुम्हाला तुमचा हिप राऊंड चेक करायचा आहे. एकदम लूज पण नाही, टाईट पण नाही आणि पूर्ण एकदम खाली व्यवस्थित तुम्हाला हा टेप जो आहे तर तो ठेवून मोजून घ्यायचा आहे हिप राऊंड किती आहे.
तर अशा पद्धतीने आपण चेस्ट राऊंड, वेस्ट राऊंड आणि हिप राऊंड असे तीन मापं इथे राऊंडमध्ये घेतलेली आहेत. आता त्याच्यानंतर आपल्याला कट जिथं घेतलं आहे आपण, म्हणजे कटची उंची जिथं घेतली आहे ना, तर तिथं पण एक राऊंड चेक करायचं आहे. म्हणजे कसं असतं, कधी कधी ज्यांना पोट वगैरे असतं, टमी वगैरे बाहेर आलेलं असतं, तर त्यावेळेस तिथलं अंतर जे आहे तर ते जास्त असू शकतं. त्यामुळे तिथं पण तुम्हाला एकदा राऊंड चेक करायचा आहे. जिथं तुमचा कट येणार आहे तिथं तुमचा राऊंड किती येत आहे तर तो अशा पद्धतीनं तुम्हाला एकदा मोजून घ्यायचा आहे आणि जेवढा येतोय तो तुम्हाला लिहून ठेवायचा आहे. ही सगळी मापं तुम्हाला एकदम व्यवस्थित घ्यायची आहेत आणि व्यवस्थित लिहून ठेवायचे आहेत. लवकरच ह्या सगळ्या मापांचा वापर करून आपण कुर्तीचं कटिंग कसं करायचं हे शिकणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओ पडल्याच्या नंतर अगोदर नोटिफिकेशन मिळेल. आता त्याच्यानंतर आपल्याला इथं बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाहीसाठी आपल्याला खांद्यापासून खाली चेक करायचं आहे बाहीची उंची किती आहे. तर उंची सेम ह्याच पद्धतीनं तुम्हाला टेप सरळ ठेवायचं आहे आणि चेक करायचं आहे. पूर्ण फुल स्लीव पाहिजे असेल माझ्यासारखी तर तुम्हाला अशा पद्धतीने कोपरा फोल्ड करून कोपऱ्यापासून असा तुम्हाला टेप घ्यायचा आहे पूर्ण आणि मग तुम्हाला पूर्ण उंची घ्यायची आहे. म्हणजेच तुम्ही ज्यावेळेस पूर्ण बाही कट करचाल तर त्यावेळेस तुम्हाला बाही कमी पडणार नाही. त्याच्यानंतर राऊंड जो आहे तर तो राऊंड बाहीचा म्हणजेच आपला दंडघेर, तर दंडघेर आपल्याला अशा पद्धतीने चेक करायचा आहे एकदम राऊंडमध्ये टेप धरून. त्याच्यानंतर आपल्याला कोपऱ्यामध्ये पण आपल्याला एक माप घ्यायचं असतं. बाहीची उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, किती पण तुम्ही ठेवायची तेवढी. त्याच्यानंतर कोपऱ्यामध्ये पण आपल्याला असा राऊंड टेप धरायचा आहे आणि कोपरा जो हात जो आहे तर तो तुम्हाला फोल्ड करायचा आहे. पूर्ण फोल्ड करू शकता तुम्ही. तर फोल्ड केल्याच्या नंतर मग तुम्हाला चेक करायचं आहे की किती माप आलं आहे ते. तर अशा पद्धतीनं आपल्याला सगळे कुर्तीची जी माप आहेत तर ते लिहून ठेवायचे आहेत. एखादं माप कसं घ्यायचं हे जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. सगळ्यात आधी आपण सिंपल स्ट्रेट कुर्ती शिकणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.